प्रमुखांचे असतात, त्यांना यायला जायला सोपं जावं म्हणून आपण थोडीशी घाई गडबड केली. अर्थात काही त्रुटी राहिलेल्या आहेत, आज मी त्या बघितल्या, त्याच्याबद्दल एसींना मला ज्या सूचना द्यायच्या त्या एसींना मी सूचना दिलेल्या आहेत. त्यांनी पंधरा दिवसाची वेळ मागितलेली आहे. जरी प्रांत आणि मामलेदार आणि काही ऑफिसेस इथं उद्यापासून सुरू होणार असतील तरी तुमच्या कामातनं त्यांना तेवढं तेवढं काम करण्याच्या करता किंवा जे ऑफिसेस चालू झाली, समजा तहसीलदारांचा अँटी चेंबर आहे तिथं काही मी सांगितलं करायला, तर शनिवार रविवार त्यांना सुट्टी असती, शनिवार रविवारच्या वेळेस ते करा, इतर वेळेस त्यांचं वर्किंग काम चालेल. आणि इतर जी डिपार्टमेंट तुम्हाला पूर्णत्वाला न्यायची ती न्या. मगाशी चर्चा करत असताना आपल्यामध्ये डी वाय एस पी ऑफिस आणि पोलीस स्टेशनचं हे कार्यालय हे जे काही करायचं आहे <clears throat> त्याच्याबद्दल मी आत्ताच डी पी सीमध्ये देखील काही एकदम काही पैसे लागणार नाही, तर काही निधी डी पी सीमधनं देखील देऊ आणि ते कामाला आपण सुरुवात करू. चांगला प्लॅन करा, कारण आता काही काही भागातले भिगवणचा असेल, जंक्शनचा असेल, माळेगावचा असेल, तुमचं सुप्याचा असेल, अशी काही पोलीस स्टेशन खूप चांगली त्या ठिकाणी केलेली आहेत. इव्हन आता C P office Pune, C P office Pimpri Chinchwad, अशी एस पी ऑफिस पुणे ग्रामीण, ही तिन्ही आपली चांगल्या इमारती आपण सिलेक्ट केलेल्या आहेत आणि त्याचंही काम आपण सुरू करतोय. इथल्या कॉन्ट्रॅक्टरला मी पुन्हा सांगेन की त्यांनी त्याची कामं ठराविक काळामध्ये पूर्ण करून द्यावी. ठीक आहे, आमच्याकडनं बाबा पूर्वी दोन हजार चौदाला किंवा कधी काम सुरू झालं असेल, थोडा डिले झाला असेल, परंतु त्याच्यातून कुठली त्रुटी राहता कामा नये. लाईट काही ठिकाणी कमी पडतोय, तो लाईट एकसारखा पाहिजे, पांढरा तर पांढराच किंवा तुमचा वॉर्म तर वॉर्मच, तर इथं पांढरा त्या ठिकाणी करा. आणि डस्टबिन सगळीकडे ठेवलेत का नाही, एसी एक्झिक्युटिव्ह तुमचं ते काम आहे प्रत्येक ठिकाणी. म्हणजे आता इथं पण प्रमुख लोक बसणार तिथं डस्टबिन पाहिजे, यांच्या सगळ्या चेंबरला डस्टबिन पाहिजे. मी कलेक्टरला एक सुचवलेलं आहे की प्रांत आणि मामलेदारच्या इथं थोडंसं त्यांना स्टेप वगैरे देऊन केलेलं आहे, तसं करण्याची गरज आहे का? ती गरज असेलच तर तसं ठेवलं तर माझी हरकत नाही, पण माझ्या मते ती तशी गरज नाही आहे. त्याच्यामुळे एक सगळ्यांनी असं समान, म्हणजे ते फार असे काही आता मी इथं बसलो किंवा काही इथं बसले म्हणजे आमच्यात आणि त्यांच्यात फार वेगळं आहे असं नाही. शेवटी आम्ही सगळे सारखी माणसं, प्रोटोकॉलप्रमाणे कोणतरी प्रमुख असतो तो तिथं बसतो, बाकीचे लोक समोर बसतात, असं ते एकंदरीत चित्र. आणि आपलं लोकाभिमुख आपल्याला कारभार करायचा आहे. लोकाभिमुख कारभार करत असताना कॉमन मॅन हा देखील केंद्रबिंदू मानून आमच्या प्रांत आणि मामलेदार आणि सगळ्या अधिकाऱ्यांनी तसं येणाऱ्यांशी वागलं पाहिजे. आणि येणाऱ्यांच्या पण कुठेही त्यांनी थुंकता कामा नये. आता मी बघितलं, आता कोण थुंकलंय माहीत नाही, अजून इमारतीचं काम पण म्हणजे कामकाज पण इथं सुरू झालेलं नाही. अशा ज्या बारक्या किरकोळ काही काही त्रुटी राहिलेल्या आहेत त्या त्रुटी पंधरा दिवसामध्ये संपवाव्यात, कारण आता गण गणेशोत्सव गणरायाचं आगमन होत आहे, त्याच्यानंतर पुढं नवरात्र आहे, उद्या दहीहंडी आहे. आता सगळे आपले महत्त्वाचे सण त्या ठिकाणी आपण मोठ्या सार्वत्रिक मोठे लोक लोकसहभागातनं ते पार पाडत असतो आणि त्याचाही आनंद लोकांना घेऊ द्या. परंतु त्याचबरोबर प्रशासनाला इतकी चांगली इमारत करून दिल्यानंतर माझ्या इथं येणाऱ्या नागरिकांना हेलपाटे मारायला नाही लागले पाहिजे. प्रांत मामलेदार, तुम्ही अजून माझ्या हाताखाली काम केलं नाही, सुहास दिवसांनी केलेलं आहे, एसीने केलेलं आहे. माझी पद्धत ही आहे कामाची. आता कागद एखादा दिला तर कागद वाचल्या वाचल्या आपल्याला कळतं की काम होणार आहे का नाही. जर होणार नसेल तर सरळ त्याला सांगा की बाबा हे काम होणार नाही, तू सारखा सारखा हेलपाटा मारू नको. ते कशा पद्धतीनं होणार नाही ते त्याला समजून सांगा. नाहीतर उगीच तारखा पडतातच आहे, लोक येतातच आहे, हेलपाटेवारी जा हे करून अक्षरशः ते त्रासून जातात. असं मात्र होता कामा नये. ही खबरदारी माझ्या प्रांताने आणि मामलेदार आणि इतर पण जे अधिकारी बसणार आहेत त्या सगळ्यांनी घेण्याची गरज आहे. हा परिसर आता तुमचा झालेला आहे. इथं झाडं चांगल्या पद्धतीने लावा, एन्व्हायरमेंटचा पण विचार करा, स्वच्छता अतिशय चांगली ठेवा. आता इथं काही गाळे आहेत, ते गाळे आपण अकरा महिन्याच्या कशा ते कलेक्टरनी सांगावं त्या पद्धतीनं आपण भाड्याने देऊ. त्याचा डिपॉझिट घ्यायचं असेल तर डिपॉझिट घेऊ आणि त्याच्याच मिळणाऱ्या भाड्यातनं आपलं हाऊसकीपिंगचं काम भागलं पाहिजे. बऱ्याचशा ठिकाणी आम्ही तसं केलेलं आहे. आणि देताना कोणालाही गाळा नाही, इथं येणाऱ्यांना काय काय लागतं, समजा स्टेशनरी लागते तर एक गाळा स्टेशनरी करता द्या. कॅन्टीनला लोक चहा पाणी नाश्ता वगैरे एका कॅन्टीनच्या संदर्भातलं एक टेंडर काढा. अजून जी काही गोष्टी लागतात, म्हणजे झेरॉक्स लागतात, आता ते कलर झेरॉक्स आणि अमकं तमकं, त्याच्याकरता एक गाळा द्या. असं ज्या बाबी आवश्यक इथं आहे असं सगळं करून एखादं छोटं मेडिकलचं शॉप द्यावं लागलं तर द्या. जर यांचं सगळं भागून, कारण पाच का सहा गाळे मी त्याच्यामध्ये मगाशी तुम्हाला दाखवले, तर त्या सगळ्याचा विचार करा. पण उगीच ज्याचा काडीचा इथं संबंध नाही आणि त्याचं दुकान दिलं ते चालणार नाही. ॲग्रीमेंट करत असताना ते सगळं तसं घेऊन घ्या, नाहीतर घेताना मी झेरॉक्सच्या निमित्तानं घेईन आणि तिसरंच काहीतरी तिथं सुरू करेन, त्याच्यातनं पुन्हा सरकारची पण बदनामी, असे पळवाट त्यांना मिळता कामा नये, त्याची खबरदारी घ्या. आणि हे स्वच्छतेला मात्र महत्त्व द्या. तुमचं जसं आपण आपल्या घरी स्वच्छतेला महत्त्व देतो आणि झाडं वगैरे किती, आता इथं जरा सडाचा भाग आहे, ॲडिशनलची झाडं वगैरे सध्या वातावरण पण चांगलं आहे, या हवामानाला सूट होतील अशा प्रकारची झाडं काही सावलीची लावा, कारण आपल्या इथं बेसमेंट नाही आहे, त्याच्यावर पार्किंग मला मगाशी म्हणले शंभर एक गाड्यांचं पार्किंग बाहेर आहे. जसं आपण एअरपोर्टला किंवा काही ठिकाणी जातो आणि पार्किंग एरियामध्ये पण झाडं लावून पार्किंग करता येतं. टू व्हीलरचं पार्किंग, टू व्हीलर पण बऱ्यापैकी लोक येणार. आमच्या सासवडच्या परिसरातली लोक जवळची टू व्हीलरने येणार, जरा लांबची फोर व्हीलरने येतील, काही एस टीने पण येतील. अशा पद्धतीने ह्या सगळ्याचा विचार करून त्याची अंमलबजावणी करावी. ए सी तुम्ही तुमच्या एक्झिक्युटिव्हकडनं काम करून घेणं तुमची जबाबदारी आणि तुम्ही रेव्हेन्यूच्या प्रमुख आहेत, तुमचं काम ह्या बाकीच्या टीमकडनं करून घेण्याचं तुमची जबाबदारी. आणि जे मगाशी सांगितलेले त्याचे मात्र प्रकर्षाने सगळ्या कुठं छोटी होलं पडली, कुठं काय झालंय ते सगळं टचअप नीटपणे त्या कॉन्ट्रॅक्टरकडनं काढून घ्या आणि सगळीकडे हेच ठेवा. ते पडदे ठेवले ना तर ते पडदे नीट साईडला करता येत येत नाही, सगळे हे होतं, त्यापेक्षा खाली घेतलं वर गेलं तर ते बरं पडतं. अशा पद्धतीनं आपण सगळ्यांनी करा. आणि साधेपणाने कार्यक्रम करायचा होता म्हणून कुठं मंडप बिंडप टाकला नाही, नाहीतर पुन्हा चर्चा नको काही पत्रकारांनी बातम्या, अरे इतका साधेपणाने काय, कुणाची भीती होती का, कुणाची भीती भीती काही नव्हती आम्हाला, आणि आम्ही भीतीला भीक पण घालत नाही. त्याच्यामध्ये लवकरात लवकर ही सर्व्हिस, त्याच्यातनं सेवा आम्हाला आमच्या नागरिकांना, पुरंदरवासियांना देता यावी म्हणून ही घाई गडबड त्या ठिकाणी केली. इव्हन पुण्यात पण आज आम्ही जवळपास चार ह्याचं भूमिपूजन केलं, मोठ्या मोठ्या इमारती, शंभर शंभर कोटी रुपयाच्या इमारती, पण तिथं पण सभाबिभा काही नाही. भूमिपूजन करून बोर्ड लावताना मात्र आपला ठरल्याप्रमाणे त्या डिपार्टमेंटच्या मिनिस्टर येऊ किंवा न येऊ त्याचं नाव टाकायचं. मी बघितलं ते टाकलेलं आहे, म्हणजे तो प्रोटोकॉल पाळला गेलेला आहे. त्या पद्धतीनं <clears throat> पुढचे पण काही राहिलेले असतील तर ते लवकर करा. अजून काही सन्माननीय लोकप्रतिनिधींनी चांगल्या सूचना स्वागतार्ह केल्या तर त्याही सूचनांचा.